दिल्लीमध्ये एक मोठी राजकीय घडामोड घडली. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी आतिशी मार्लेना यांच्या नावाची घोषणा केली आणि आतिशी मार्लेना या दिल्लीच्या मुख्यमंत्री होणाऱ्या तिसऱ्या महिला ठरल्या. त्यानंतर महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री पदाच्या चर्चा सुरू झाल्या आणि या चर्चेत काँग्रेसच्या मुंबईतल्या खासदार वर्षा गायकवाड यांनी भर घातली. सुप्रिया सुळे किंवा Rashmi Thackeray या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात असं मत त्यांनी व्यक्त केलं. गेल्या अनेक वर्षांपासून हा विषय चर्चेपुरताच मर्यादित राहिलाय, कारण आजपर्यंत राज्यात एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाहीये. देशातील इतर राज्यात आजवर पंधरा महिला मुख्यमंत्री बनल्या, त्यात आतिशी सोळाव्या महिला मुख्यमंत्री ठरल्यात. मात्र गेल्या साठ वर्षांच्या महाराष्ट्राला एकही महिला मुख्यमंत्री मिळालेली नाहीये. पण का मिळाली नाही या प्रश्नाचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न अनेकांनी केलाय, त्याबद्दल आपण बऱ्याचदा बोललोय. पण आता विधानसभा निवडणुका तोंडावरती आल्यात तेव्हा महिला मुख्यमंत्री पदाच्या चर्चा सुरू झाल्यात, पण त्या चर्चा नक्की कोणासाठी सुरू झाल्यात? सुप्रिया सुळेंसाठी की रश्मी ठाकरेंसाठी, नेमकं कोणासाठी? या पलीकडे जाऊनही पाहिलं पाहिजे की आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये राज्याला महिला मुख्यमंत्री मिळू शकते का? महायुतीने महिला मतदारांना लक्ष्य करत लाडकी बहीण योजनेला लॉन्च केलं, त्याला पर्याय म्हणून महिला मुख्यमंत्री पदाचं पिल्लू महाविकास आघाडीने सोडलंय का? दिल्लीत जसं महिला मुख्यमंत्रीची घोषणा करून अरविंद केजरीवाल यांनी निवडणुकीच्या तोंडावरती मास्टर स्ट्रोक खेळलाय, त्याच तयारीत महाविकास आघाडी आहे का? याच मुद्द्यांची चर्चा करूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सर्वात पहिलं हे बोलूयात की महायुतीच्या लाडकी बहीण योजनेचा महायुतीला चांगलाच फायदा होऊ शकतो, तेच लक्षात घेता त्याला काउंटर पॉइंट म्हणजे महाविकास आघाडी राज्याला महिला मुख्यमंत्री देणार असं परसेप्शन बिल्ड करते का, असा प्रश्न साहजिकच पडतोय. लोकसभेतील पराभवानंतर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. महिलांमध्ये या लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. जवळपास दीड कोटी महिलांना राज्य सरकारने योजनेचा लाभ देत कोट्यवधी रुपयांचं वितरण केलंय. लोकसभेत महायुती सरकारने गमावलेला विश्वास लाडकी बहीण योजनेने विधानसभेत पुन्हा मिळवता येईल अशी अपेक्षा महायुती सरकारला आहे. त्यात या योजनेला बदलापूर घटनेच्या वेळेस विरोधकांनी लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण हवी अशी लाईन मोठी करण्याचा प्रयत्न केला. शिवाय महाविकास आघाडीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे दुप्पट करू अशी आश्वासनं देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं देण्यात येत आहेत. थोडक्यात महाविकास आघाडीला या योजनेला पर्याय देता आलेला नाहीये हे स्पष्ट आहे. दिल्लीत जसं महिला मुख्यमंत्रीची घोषणा करून अरविंद केजरीवाल यांनी निवडणुकीच्या तोंडावरती मास्टर स्ट्रोक खेळलाय, अशा वेळेस महिलेच्या हातात राज्याचा कारभार देण्याची चर्चा किंवा तशी घोषणा करणं हे लाडकी बहीण योजनेप्रमाणेच गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे आणि त्याच तयारीत महाविकास आघाडी देखील दिसतीये. पण मग महिला मुख्यमंत्री पदाच्या चर्चांमध्ये कोणाकोणाची नावं घेतली जात आहेत, तर तीच नावं ज्यांची चर्चा गेल्या काही काळात सत्ता स्थापनेवेळी होत आलेली आहेत. पंकजा मुंडे, सुप्रिया सुळे, Rashmi Thackeray यांसह इतर नावं देखील चर्चेत राहिली आहे, जसं की varsha gaikwad, yashomati thakur.
यातल्या एका एका नावांची चाचपणी करायची झाली तर आधी आपण सुप्रिया सुळेंचं बोलूयात. मध्यंतरी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीची पुढील मुख्यमंत्री एक महिला असेल असं विधान केलं होतं आणि त्याच दरम्यान सुप्रिया सुळेंचं नाव या दरम्यान चर्चेत आलं होतं. सुप्रिया सुळे या दिल्लीत खासदार म्हणून निवडून गेल्या असल्या तरी ज्यावेळी मुख्यमंत्री पदाची चर्चा होत असते तेव्हा तेव्हा सुप्रिया सुळेंचं नाव आघाडीवरती असतं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर आता शरद पवार आणि अजित पवार वेगवेगळे झालेत. त्यात सुप्रिया सुळे प्रामुख्याने राज्यात सक्रियपणे फिरताना दिसतात. यात मुख्यमंत्री पदासाठी सुप्रिया सुळेंना लॉन्च करणं शरद पवारांना हीच योग्य वेळ वाटू शकते. त्यामुळे महाविकास आघाडी सत्तेत आली तर सुप्रिया सुळेंकडे नेतृत्व जाऊ शकतं. सुप्रिया सुळेंच्या नावावरती महाविकास आघाडीतील इतर मित्र पक्ष देखील टोकाचा विरोध करणार नाहीत. मुख्यमंत्री पदावरती सुप्रिया सुळे गेल्या तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं नेतृत्व देखील अलगदपणे सुप्रिया सुळेंकडे जाऊ शकतं. सुप्रिया यांना मुख्यमंत्री बनवण्याची शरद पवारांची ही महत्वाकांक्षाही देखील कधीच लपून राहिलेली नाही. खुद्द शरद पवारांनी स्वतःहून कधीच सुप्रिया सुळेंच्या नावाची घोषणा किंवा संकेत दिले नाहीत, मात्र इतरांकडनं तशा चर्चा घडवल्या जातील याची पुरेपूर सोय लावून ठेवल्याचं दिसतंय. याच मधलं दुसरं नाव म्हणजे Rashmi Thackeray यांचं. Rashmi Thackeray या उद्धव ठाकरे यांच्या पत्नी आहेत. रश्मी ठाकरेंनी सक्रिय राजकारणात भाग कधी घेतला नसला तरी पक्ष संघटनेत रश्मी ठाकरेंचं नक्कीच लक्ष असतं असं बोललं जातं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आजारी पडले, त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करावी लागली होती. त्यावेळी देखील त्यांच्याऐवजी मुख्यमंत्री पदाची सूत्र अन्य कुणाकडे सोपवायची अशी चर्चा झाली. त्या चर्चेवेळी बाकी कोणापेक्षा Rashmi Thackeray यांचं नाव पुढे आणलं गेलं. मागील काळात उद्धव ठाकरेंचं महिला मुख्यमंत्री पदाचं विधान जरी सुप्रिया सुळेंकडे गेलं असलं तरी मात्र ठाकरेंचा रोख हा रश्मी ठाकरेंच्या वाटचालीकडे होता असं बोललं गेलं. थेट सत्तेत न येता रश्मी ठाकरेंना मुख्यमंत्री बनवून त्यांच्या माध्यमातून सत्ता राबवता येईल अशी खेळी उद्धव ठाकरे खेळू शकतात. या दोन नावांशिवाय लोकसभेवरती निवडून गेलेल्या काँग्रेसमध्ये प्रशासन आणि मंत्रिपदाचा अनुभव असलेल्या मुंबईच्या काँग्रेस अध्यक्ष खासदार varsha gaikwad यांचंही नाव या चर्चेत येतच असतं. दलित नेतृत्व म्हणून varsha gaikwad या प्रभावशाली नेत्या समजल्या जातात. त्यांच्याशिवाय उत्तम संघटन असलेल्या आणि आक्रमक नेत्या समजल्या जाणाऱ्या काँग्रेसच्या खासदार praniti shinde तसंच पक्षाच्या फायर ब्रँड नेत्या आमदार yashomati thakur यांचंही नाव या यादीमध्ये चर्चेत असतंच. पण यातल्या कोणत्या नावांवरती महाविकास आघाडीचे पक्ष गांभीर्याने विचार करतील का हे देखील पाहणं गरजेचं आहे. बाकी ओरिसा, गोवा, जम्मू काश्मीर, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल, तमिळनाडू अशा राज्यांनी महिलेला मुख्यमंत्री पदाची संधी देऊ केली आहे. दिल्लीत तर आजवर दोन आणि आता आतिशी यांच्या माध्यमातून तिसरी महिला मुख्यमंत्री देखील दिली आहे. पण देशातलं प्रगतिशील राज्य आणि पुरोगामी राज्य समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची अटकेपार गेलेली घोडी नक्की कुठं पेंड खातीये माहित नाही, कारण आजवर एकही महिला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसलेली नाहीये. राजकीय पक्षांनी निदान या तरी विधानसभा निवडणुकीत एका महिला नेत्याच्या नेतृत्वात निवडणूक लढवावी असा एक मतप्रवाह दिसून येतोय. बाकी तुमची मतं देखील कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.